नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करत आहोत आणि पाहणार आहोत कोण जिंकणार आहे. आपण हे रीडिंग करतोय कारण तसा मला संदेश प्राप्त झालाय ब्रह्मांडाकडून, आणि असं असू शकेल की तुम्ही अशा परिस्थितीमध्ये असाल जिथे खूप स्पर्धा आहे किंवा तुम्हाला प्रत्येक वेळी संघर्ष करावा लागतोय, तर त्या स्थितीमध्ये आपण हे पाहतोय कोण जिंकणार आहे. पहिलं कार्ड आहे किंग ऑफ फोर्सेस, दुसरं कार्ड आहे beat bird, Archangel Raphael, two of tea आणि बॉटम ऑफ the डेकचं सॉरी पाचवं कार्ड आहे फेटेड मीटिंग आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सँड ऑफ टाइम. आपण ह्या रीडिंगद्वारे पाहतो आहोत की कोणाचा विजय होणार आहे, कोण जिंकणार आहे. आता त्यापूर्वी मी तुम्हाला तुमची स्थिती आत्ताची काय आहे, हे रीडिंग तुमच्यासाठी आहे की नाही हे तुम्हाला ह्या कार्ड्सवरून कळेल. बॉटम ऑफ the डेकचं हे कार्ड आहे सिक्स ऑफ स्क्रॉलचं, सँड ऑफ टाइमचं, आणि त्याच्या खाली आहे आर्केंजल गॅब्रियल आणि the विलोचं कार्ड. He cards सांगतायत की तुम्ही असं काहीतरी काम करत आहात जे ब्रह्मांडाने तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुमचा त्या गोष्टीसाठी तुमची तयारी असो किंवा नसो, ते काम जे आहे ते तुम्ही निवडलेलं नसून तुमची निवड ब्रह्मांडाने केलेली असेल. तुमचं काम जर विचारां विचार व्यक्त करण्याचं असेल, तुमचं काम असं असेल जिथे इतरांना मार्गदर्शन मिळतं, तुम्ही शिक्षक असू शकता, गुरु असू शकता, एखादे सल्लागार असू शकता, आणि आत्ता तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि खूप सारं काम आहे.
तर हे रीडिंग तुमच्यासाठी आहे. पहिलं कार्ड आहे किंग ऑफ फोर्सेसचं. इथे ही व्यक्ती अशी व्यक्ती आहे जी खूप शक्तिशाली आहे आणि हिंस्त्र प्राणी सुद्धा त्या व्यक्तीसमोर शांत होतात. अशी एक ऊर्जा, जसं की संत असतात. तर हे कार्ड सांगतंय की जे संत स्वरूप जी माणसं आहेत, ज्या व्यक्ती आहेत, अशी जी ऊर्जा आहे किंवा ब्रह्मांड स्वतः किंवा अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यातली जी खूप शक्तिशाली आहे आणि ब्रह्मांडाने त्या व्यक्तीची तुमच्यासाठी निवड केली आहे, जी व्यक्ती अशा हिंस्त्र प्राण्यांना सुद्धा नियंत्रित करू शकते, अशा ज्या अशा त्या शक्तीचा विजय होणार आहे. थोडक्यात हे कार्ड सांगतंय की ब्रह्मांडाचा विजय होणार आहे. ही ती शक्ती आहे जी ब्रह्मांडाने योजलेली आहे तुमच्यासाठी, कारण फोर्सेसचं कार्ड आहे. फोर्सेसचं कार्ड असतं तेव्हा ती निवड तुम्ही करत नसता, तर ती ब्रह्मांड तुमच्यासाठी निवडत असतो ती ऊर्जा. त्याच्या पुढे जे कार्ड आहे ते बीट बर्ड्स आहे. हे कार्ड सांगतंय, अंक चार आहे, एका संघर्षानंतर जो सूर्योदय तुमच्या आयुष्यात होत आहे. तुम्ही अशी व्यक्ती असू शकता की जिला सगळ्यांची काळजी घ्यायला आवडतं, पण तरी सुद्धा त्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप संघर्ष आतापर्यंत होता आणि एक नवीन पहाट तिच्या आयुष्यात आता येत आहे. एक सुखी कुटुंब इथे दिसत आहे. तर अशा एका सुखी कुटुंबाचा किंवा अशा सगळ्यांची काळजी घेणाऱ्या त्या आईप्रमाणे असणाऱ्या ऊर्जेचा विजय होणार आहे, जी सकारात्मक आहे. पुढचं कार्ड आहे आर्केंजल रफायलचं आणि त्याच्या आधी बीटबर्डचं कार्ड आहे. तर ह्या दोन ऊर्जांवरून असं लक्षात येत आहे की ज्या व्यक्तीला दुसऱ्यांची काळजी आहे किंवा जी व्यक्ती इतरांच्या उपचारासाठी, इतरांसाठी प्रार्थना करते, जी मनापासून प्रार्थना करते किंवा मनापासून एखाद्या गोष्टीसाठी धडपडते, जी इतरांना बरं करण्यासाठी प्रार्थना करते, अशा एका प्रेमळ हृदयाची जीत होणार आहे.
पुढचं कार्ड आहे टू ऑफ कीजचं, the ट्रेजरचं. हे कार्ड काय सांगतंय की जसं या चित्रात दाखवलंय की सगळं काही उद्ध्वस्त झालंय, पण हा प्रकाश इथे दिसतोय. त्याप्रमाणे जर तुमच्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीने सगळं काही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्या भयंकर स्थितीमधून तुम्हाला आत्मज्ञान प्राप्त झालं असेल, तर त्या आत्मज्ञानाचा, त्या प्रकाशाचा विजय होत आहे. आणि हेच या व्यक्तीचं दुःख आहे. ह्या व्यक्तीचा ह्याचा सुद्धा विजय होत आहे असं आपण म्हणू शकतो, कारण त्याने जरी वाईट हेतूने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असल्या तरी त्यातून चांगलंच घडत आहे. त्यामुळे दोघांचाही विजय होत आहे. ट्रेजर ह्या शब्दावरून हे लक्षात येतं की तो खजाना जो तुमच्या आत लपलेला आहे, तो प्रकाश जो तुमच्या आत लपलेला आहे, त्याचा विजय होत आहे. थोडक्यात ईश्वराचा विजय होत आहे. पुढचं कार्ड आहे फेटेड मीटिंगचं आणि इथे अंक आहे सात. तर आध्यात्मिक यात्रेवर तुम्ही असू शकता आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असू शकते जी तुमच्या गेल्या जन्माशी संबंधित असू शकते. तर अशा त्या व्यक्तीचा आणि तुमचा दोघांचाही विजय होत आहे. तुमचं हे भेटणं, तुमचं ह्या आयुष्यात येणं, एकमेकांच्या आयुष्यात येणं, ह्याचा विजय होत आहे, कारण ह्या येण्यामुळेच काहीतरी विशेष घडलेलं आहे. ही इथे अंक आहे सात. तर आध्यात्मिक जी प्रगती दोघांचीही झालेली आहे तिचा विजय होत आहे. आता पाहूया की जिंकणार कोण आहे हे आपल्याला कळलं, पण ब्रह्मांडाचं मार्गदर्शन काय आहे, आता तुम्ही काय केलं पाहिजे. The muse, Will, wisdom, mind, up in the air आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सेटिंग your course. He cards काय सांगतायत की तुम्ही जिंकणार आहात, कशाचा जिंक विजय होणार आहे हे आपल्याला कळलं, पण आता तो विजय प्राप्त होण्यासाठी, त्या विजयाला आपण योग्य ठरण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आनंदी राहिलं पाहिजे. हे कार्ड सांगतंय की तुम्ही संतुलित कसे राहू शकाल ह्यासाठी प्रयत्न करा. अप इन the एअरचं कार्ड सांगतंय की तुमची प्रगती कशी करू शकाल त्यासाठी प्रयत्न करा. तुम्ही ज्या गोष्टी गुप्तपणे करत आहात त्या करत राहा, ती उंची तुम्हाला गाठायची आहे. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सेटिंग your कोर्सेसचं. तर हा माणूस ज्याप्रमाणे दूरदृष्टीने या गोष्टींना पाहतो आहे त्याप्रमाणे तुम्हाला ह्या गोष्टींचा विचार करून आत्तापासून प्र प्रगतीच्या दृष्टीने पावलं उचलायची आहेत, त्याप्रमाणे नियोजन करायचं आहे, त्याप्रमाणे दृष्टिकोन ठेवायचा आहे. अप इन the एअरचं हे कार्ड सांगतंय की आत्ता तुम्ही ज्या काही गोष्टी करत आहात त्या लपलेल्या आहेत, अजून सगळ्यांना माहीत नाहीये, तर सगळ्यांपुढे ते येण्यापूर्वी तुम्ही उत्तम झालेले पाहिजेत, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.